जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विरकरवाडीकरांचे भव्य दिव्य हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की सेमीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाला नक्की कशामुळे पराभव स्वीकारावा लागला आहे ते. तर मित्रांनो, आजच्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाची व कॉकटेलची गाडी सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमधून लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाची व सुंदर रूप कॉकटेलची गाडी खूप सुंदररित्या पळवते. मात्र कालांतराने निकाल रेषेवरती पब्लिक असल्यामुळे सुंदर रूप कॉकटेलने गाडी बाहेर ओढली आणि त्यामुळेच आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाला व सुंदर रूप कॉकटेलला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, आज देखील राजा व कॉकटेल खूप सुंदररित्या पळवते. मात्र कालांतराने निकाल रेषेवरती पब्लिक असल्यामुळे कॉकटेल थोडासा बिथरला आणि त्यामुळेच गाडीचा थोडासा स्पीड कमी झाला. तर मित्रांनो, आज देखील पब्लिकमुळे राजा व कॉकटेलवर अन्याय झाला आहे. तसेच मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये पाखऱ्या व सोन्याची गाडी खूप जबरदस्तरित्या पळाली आणि त्यामुळेच ती गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानासाठी सोन्याला व पाखऱ्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.